नमस्कार, अंजली किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे घरच्या घरी असं गुढीपाडव्यासाठी मस्त असं श्रीखंड. तर इथं बघा आपण 1 लिटर दूध घेतलेलं आहे. 1 लिटर दूध आपण छान असं गरम करून उकळवून त्याला थंड करून त्याचं इथं मी रात्री दही लावलेलं आहे. तर दही बघा तुम्ही किती मस्त लागलेलं आहे. छान असं घट्टसर दही आपण इथं करून घेतलेलं आहे. त्यातली साय वगैरे आपण काढली नव्हती. त्यानंतर आपण इथं दुसऱ्या दिवशी सकाळी बघा इथं मी एक चाळण घेतली. चाळणीच्या खाली एक मोठं भांड ठेवले, त्याच्यामध्ये कापड ठेवून आपण हा दही येते बांधायला घेतोय आता. तर दही व्यवस्थित त्यात आपण टाकून एका कापडामध्ये स्वच्छ दह्याची आपण अशी पुरचुंडी बांधून व्यवस्थितपणे आपल्याला ह्यातलं पाणी निचरून घ्यायचंय. तर इथं बघा दही आता मी बांधून ठेवते. मस्त अशी ह्याला गाठ मारून घ्यायची. गाठ मारून ह्या चाळणीमध्ये आपण हे दही येते असं व्यवस्थित चांगलं जाम बांधून मस्त असं ठेवून त्याच्यावर एक ताटली ठेवून त्याच्यावर आपण खलबत्ता आणि एक वरवंटा असं दोन्ही गोष्टी मी जड अशा ह्याच्यावर ठेवलेल्या आहेत. तर आपल्याला हे दही येते आपण सकाळपर्यंत असंच ठेवायचं. तर सकाळपर्यंत बघा आपण आपलं दही येते आता इथं बघूया. तर मस्त आपला असा हा चक्का येतो आता तयार झालेला आहे घट्टसर. पूर्ण ह्यातलं पाणी पूर्ण अगदी निचरून गेलेलं आहे. एकही टिपका ह्यात पाणी न राहता मस्त असा घरच्या घरी छान असा घट्ट एकदम चक्का झालेला आहे. तर इथं बघा ही गाठ सोडते मी आता. आणि इथं बघू शकता आपला चक्का येतो किती छान झालेला आहे. 1 लिटर दुधापासून हा चक्का बनवलेला आहे आपण. तर चक्का आता आपण इथं चाळणीमध्ये मोकळा करून घेऊ. पूर्णाची चाळण इथं मी वापरते. तर चाळणीमधनं आपल्याला ह्याला पूर्ण असा चाळून घ्यायचा आहे. एका चमच्याच्या साहाय्याने मी इथं याला मस्त चाळून घेते. मस्त असा दाणेदार चक्का आपला घरच्या घरी तयार होतोय बघा.
तर व्यवस्थितपणे आपल्याला हा चक्का येतो छान असा आपण चाळून झालेला आहे आता. तर चाळणीचा आपण हे पूर्ण खाली काढून घेऊया. त्यानंतर चक्का तयार झाल्यानंतर तर बघू शकता तुम्ही हातावर पण एकदम मऊसूत असा छान चक्का झालेला आहे. तर इथं त्यासाठी आपण ही वेलची पावडर घेतली, मनुके घेतलेत, इथं बदामाचे काप घेतलेत, एक वाटी साखर लागणार आहे. तर साखर आपण मिक्सरवर इथं बारीक करून घेतलेली आहे, बारीक मस्त पिठी साखर बनवून घेतलेली आहे आपण. तर आता आपण ही साखर आहे ती चक्क्यामध्ये टाकूया. जशी आपल्याला गोडीचा चक्का पाहिजे त्या गोडीचा आपण इथं चक्का आहे तो बनवून घ्यायचा आहे. व्यवस्थित साखर एका पळीच्या साहाय्याने मी इथं एका मोठ्या खोलगट असा कुंडा घेतला आणि कुंड्यामध्ये आपण ही गोल गोल फिरवत राहायचं. व्यवस्थितपणे ह्याला हलकेपणा येसपर्यंत छान असा हा चक्का येतो. आता आपण इथं फिरवून घेऊया. त्यामध्ये मी वेलची पावडर टाकून घेते. वेलची पावडर टाकून पुन्हा एकदा ह्याला मिक्स करून घेऊया चांगला. पूर्ण असा गोलगोल व्यवस्थित खोलगट भांड्यामध्ये छान छान असा चक्का फिरवता येतो, त्यामुळे जरा खोलगटच भांड वापरायचं आपण इथं. तर बघू शकता तुम्ही मस्त साखर आपली मिक्स झालेली आहे. त्यानंतर इथं आपण जे मनुके आणि बदाम घेतलेले आहेत काप करून ते पण इथं टाकून घेतलेत. त्यानंतर पुन्हा आपला हा चक्का आपण आता फिरवून घेऊया. तर बघा किती मस्त असा हा चक्का आपला तयार झालेला आहे. 1 लिटर दुधामध्ये आपण घरच्या घरी बाहेर न आणण्यापेक्षा घरीच आपण हा चक्का तयार केलेला आहे. तर आपल्याला आता पुऱ्या बनवायच्या, त्यासाठी मी पीठ मळायला घेते. तर चक्काचं भांड आपण बाजूला ठेवले. तर परातीमध्ये चवीनुसार मीठ, तेल लागणार आहे आपल्याला. आणि मी इथे एका मोठ्या वाटीत गव्हाचं पीठ चाळून घेतलेलं आहे. आता पुऱ्यांसाठी आपण छान असं पीठ मळून घेऊया. तर व्यवस्थित मीठ ह्याला मिक्स करून वरनं थोडीशी तेलाची धार टाकून, तेल टाकून पिठामध्ये व्यवस्थित पीठ असं सगळीकडे फिरवून घेऊया. छान असं आता तेल मिक्स झाले बघा. आता आपण थोडं थोडं पाणी टाकून पुऱ्यांसाठी जी कणिक मळायची ती आता इथं मळून घेते. तर कणिक आपली मस्त मळून झाली, इथं बघू शकता तुम्ही व्यवस्थित अशी मस्त सैलसर थोडी मी कणिक मळून घेतली. वरून तेल लावून आपण कणिक आहे ती जरा थोडा वेळ झाकून ठेवूया. एक 10-15 मिनिटं चांगली भिजली की आपण इथं पुऱ्या लाटायला घेणार आहे. तर इथं बघू शकता पुन्हा एकदा आपण हे पीठ येथे मळून घेऊया. छान असं 10 ते 15 मिनिटानंतर पीठ आपण भिजवून घेतलेले. पुऱ्यांसाठी तेल तापायला ठेवले इथं लगेचच आपण. तर आता आपण पुऱ्या लाटायला घेतोय. पुन्हा एकदा आपण हे पळपटावर पीठ आहे ते चांगलं मऊसूत करून घेऊया. पीठ छान मळून घेतलं की पुऱ्या पण मस्त आपल्या एकदम मऊसूत आणि टम्म फुगून अशा येतात. आता मोठी चपाती आपण इथं मी लाटून घेणार आहे.
तर व्यवस्थितपणे आपल्याला जशी लागन, जास्त पातळ पण नाही आणि जास्त जाड पण नाही, तर मध्यम साईजची आपल्याला ही पुऱ्या आहेत त्या त्याची ही पोळी लाटून घ्यायची. जास्त जर पातळ केल्या तर आपल्या पुऱ्या कडक होतील आणि जास्त जाड केल्या तर आपल्या पुऱ्या एकदम लूज अशा एकदम गिजगिच्या होतील. तर आपण इथं व्यवस्थितपणे ही पोळी लाटून घेतोय. तर इथं बघू शकता पोळी लाटून झाली आपली. आता मी इथे एक डब्याचं झाकण घेतले मध्यम आकाराचं, त्याने आपण ह्या पुऱ्या तयार करून घेऊया. तर एका पोळीमध्ये बघा इथं 4 पुऱ्या झालेल्या आहेत. पुऱ्या मस्त झाल्यात. वरचं पीठ आपण जास्तीचं काढून टाकतो इथं. तर बघू शकता तुम्ही आपल्या पुऱ्या मस्त मध्यम साईजच्या झालेल्या आहेत. तेल पण आपलं इकडे छान तापलेलं आहे. आता तेलामध्ये आपण पुरी सोडून देऊया. तर बघू शकता मस्त आपली पुरी फुगली आता. छान असं पीठ भिजल्यामुळं पुऱ्या पण आपल्या छान झाल्यात. तर इथं बघू शकता पुरी किती छान झालेली आहे, मस्त अशी टम्म फुगून आली. टोपल्यामध्ये आपण हिला काढून घेऊ. दुसरी पुरी पण इथं मी लगेच टाकून घेतली. अशा पद्धतीच्या पुऱ्या आपण करून घेणार आहे. मस्त आपल्या पुरी मी दोन्ही बाजूनी छान अशी तळून घेतली व्यवस्थितपणे. दोन्ही साईडने व्यवस्थित अशी लालसर जरा पुरी करून घेतली की खायला पण छान लागते, लूज पडत नाही, जास्त पीठ लागत नाही. तर अशा पद्धतीच्या पुऱ्या आहेत त्या मी आता इथं बनवून घेतल्या. चक्का पण आपला तयार झालाय. तर एका वाटीमध्ये आपण चक्का इथं काढायला घेतला. मस्त आपलं चक्क्यापासून मी घरच्या घरी इलायची श्रीखंड बनवलेलं आहे. मस्त भरपूर इलायची टाकून हे श्रीखंड तयार केले. वरतून थोडे आपण बदाम काजूचे काप टाकूया. तर छान असं आपलं हे श्रीखंड तयार झाले. सोबतच्या आपल्या ज्या पुऱ्या आहेत त्या पण इथं वाढूया आपण. तर इथं बघू शकता तुम्ही आपल्या पुऱ्या पण खूप अशा छान झालेल्या आहेत, मऊ लुसलुशीत श्रीखंड पण झालेले आहे आणि मस्त आजची रेसिपी आपली झालेली आहे. तर पाडव्याच्या निमित्त आपण ही रेसिपी केलेली आहे. खूप छान असं श्रीखंड पुरी झालेली आहे. आणि जर आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलवर नवीन असाल तर शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद.